पंढरपूर तालुक्यातील चळे गावातून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. चळे ग्रामपंचायत व पंचायत समिती अधिकारी व कर्मचारी व चळे ग्रामपंचायतीचा एका सदस्यांचा मुलगा मंजूर झालेले घरकुलाचे पैसे लाभधारकांना मिळवून देण्यासाठी 10 ते 15 हजार रुपयांची लाच घेत असल्याचा आरोप होतोय. चळे गावातील घरकुलासाठीचे पैसे मिळवून देण्यासाठी 15 हजारांची मागणी केली गेली असल्याचं चळे येथील समाजसेवक महादेव खिल्लारे यांना मोबाईल कॉलवर सांगितले असल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ऐका नेमकं खिल्लारे यांच्यातील व्हायरल झालेल्या संभाषणाची ऑडिओ क्लिप.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदेव मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर 9960173510.
हॅलो.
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 हा.
त्या समाधान फोन केला, एक मिनिट हा. ए समाधान, फोन आला फोन.
हॅलो.
हा.
अरे आपा, कुठं आहे रे?
काय, बोल की.
अरे ते बाल्याला सांगितलं तेवढं, ते आपलं सगळं जॉब कार्ड ते दिलंय, आपल्याला बांधायचं नाही म्हणते. त्याला काय 5-4 हजार रुपये देऊया, पण ते काढून देऊया आपल्याला, काढून दे.
बाल्याला मी काय सांगायचं?
मग तू सांगा लागतंय का मी सांगायचं आहे मग?
हा, बाल्या मालक आहे काय गावाला?
बाल्या मालक नाही, पण आता त्यांना इथं आपली कागद घेऊन गेलाय म्हणल्यावर.
हा.
कागद आपली त्यांनी नेलीत रे. करीम बोलतोय लगा.
मंजूर आहे का तुझं? कागद त्याने नेली म्हणजे काय झालं? ती मंजूर करतोय का?
सगळं मंजूर आहे रे आपलं आपण.
हा.
फक्त त्यानं कागद नेली, ती ती काय म्हणतोय, तिथनं त्या साहेबाला एवढं द्यायला लागतंय आणि मग ह्या साहेबाला एवढं द्यायला लागतंय आणि ती म्हणते. म्हणून मी तुला
किती द्यायला लागतात म्हणतोय?
10-15 हजार घालावं लागतंय म्हणतोय.
15,000 द्यायला लागतात म्हणतोय?
हम्म.
होय.
ते तेवढं बघतोय तुझ्या हिशोबानं काय देऊया, पण काय आपलं बांधायचं नाही रे.
कुठल्या साहेबाला द्यायचं इथं?
हा.
कुठल्या साहेबाला द्यायचं म्हणतोय?
ती आता बघा येतंय ती साहेब कोणाला त्याला द्यायला लागते मग त्यानं ह्याला निम हाणणार आणि ती निम घेणार, आता काय विषयच नाही.
हा, बर.
मग तेवढं तेवढं काम का आपलं करील.
बर. 15,000 मागतोय?
हा.
होय.
मग पहिला हप्ता त्यांना जातोय.
काम झालंय पण तेवढं ते का मगा लावला फोन तुझा एंगेज लागायला लागला म्हणून बंद केलता. मी पोरात पोरगा आलत रे तू इथं, त्याला म्हणलं आपण नंबर दे फोन लावायचा.
हं.
मग त्यांनी नंबर सांगितला होता. ते बाला लय तैटच वागायला लागलेला, काय त्याचं मिटव एकदा.
काय मिटो मी?
हा.
काय मिटो?
अरे ते तेटच बोलतोय, काय तुला देऊ वाटत दे नाही तर तुझं कॅन्सलच करतो आणि हा मत करतो. मला जॉब कार्ड पण काढून दिले त्याला.
हा.
सगळं झालंय माझं, फक्त आता प्रोसिजर काय माहिती आहे, आपल्याला बांधकाम करायचं नाही. एक मिनिट आहे की.
हा.
मग त्याला मी म्हणतोय तुला काय 5-4 हजार रुपये दे तुला, ती म्हणतोय 15,000 रुपये द्यायला लागते आणि त्या साहेबाला वरल्या द्यायला लागते आणि खाल्ल्या साहेबाला द्यायला लागते. काय त्याचं तुला
हं.
मग आता किती 15,000 रुपये दिले होते आपलं पाक काढून दिलं.
मला काय माहित आहे रे? हं?
मग ती ते कशाला मग मोठं बोलते ला उगाच.
मला माहित काय आहे भानगड आहे ती. हं? हा.
अरे मी तुझ्या आपा गाठ घेतो, तू मला कुठं गावतो उद्या सांग.
मी पंढरपुरात.
हा.
पंढरपुरात.
किती वाजता येऊ दे तुझ्यापाशी मी सांग.
हं?
हा.
मी आहे की.
किती वाजता तुझ्यापाशी होती सांगे.
काय सांगता येत नसते मी कुठं आहे ते.
आणि तो नंबर हाय आता हे डायल करून ठेवतो, तुला उद्या फोन लावतो अजून एकदा. ते मग ह्याला देण्यापेक्षा आपल्या आपण खाल्लेलं बरं की मग ते काय ह्याला द्यायचं काय काम आहे उगाच.
कुठल्या साहेबाला द्यायला लागतात म्हणतोय?
अर्धी पंचायत समिती एक साहेब येते म्हणते बघायला, त्याला निम द्यायला लागते ना, मग हे ह्याचा निम आहे. मग हे पंचायत समिती कुठं साहेब येते? हॅलो आपा.
हा.
पंचायत समिती कुठं साहेब येते ना?
काय माहित नाही मला.
हा.
काय माहित नाही.
मग ती तेवढं आपली किंमत तू तू करायची उद्याला. माझं झालं, मी ती जॉब कार्ड ते सगळं दिलंय.
हा. पैसे देणार म्हणून ते देणार आहे.
मग हा, मग ती त्याच्या पायात तटलंय रे जरा, ते बाजीन मला वागावले आता. त्या बालाला एक फोन कर.
पैसे पैसे देणार म्हणून तटवली ती काय? किती जण आहे तटवली ती?
लय जणांनी लावा त्यानं 8-10 जणांनी तटवली ते सगळे.
8-10 जणांचे पैसे देणार म्हणून तटवली. 15-15 हजार मागतंय का?
10-10 हजार रुपये द्या म्हणताय, आमचे आम्ही करतो, तुम्हाला काय करायचं. मग काय का उगाच लोकांचे वाटोळ कशाला करताय म्हणा, ज्याला मिळेल त्याला मिळू द्याय म्हणा काय.
ते कोणाला द्यायच म्हणतंय, ह्याला द्यायच म्हणतंय का काय ते ग्राम चौकला?
ग्रामसेवकचा विषय नाही.
हम्म.
ती दुसरं साहेब आहे म्हणतोय, बघा येते त्या साहेबाला पैसे द्यायला लागतात म्हणते रे.
हम्म.
मग तरी मी म्हणलंय मी 10,000 रुपये तुला सोडतो म्हणलेला, तरी म्हणतोय तेवढ्यात होतच नाही म्हणतोय. मग ह्याचं बाजील पण चालू झालंय मग सगळं. तरी मग हरिदादा मगाशी दुपारी म्हणतो मी का कागद देताना कुणाला रुपया देऊ नको, तो तुझं होतंय म्हणतो. पण आता हे काय म्हणतोय मला सगळं नंबर फेंबर मायापाशी आहे तर तू काय करतोय म्हणला.
हम्म.
हे जॉब कार्ड नंबर त्यापाशी आहे रापा आपला. ते तेवढं करायला लागतं बा. मी तुझ्याकडे येतो थोड्या वेळानं. एक तासाभरात येतोय तू.
हा हा, फोन करतो आले.